केसातला हा कोंडा तुम्ही बरा करू शकता आणि होऊन जातील. याच्यामध्ये मी तुम्हाला काही दिया रेमेडी सांगितलेली नाही आहे, कोणत्या प्रकारचा शॅम्पू सांगितलेलं नाही आहे, फक्त एक ऑइल सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने लावायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मस्तच असाल. गाईज, मी तुमच्यासाठी या चॅनलवर खूप छान छान मस्त टिप्स घेऊन येत असते आणि आजसुद्धा खूप छान मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की जवळपास सर्वांनाच dandruffचा, डोक्यातल्या कोंड्याचा त्रास जवळपास सर्वांनाच होतो. तर गाईज, हा त्रास कोणाला पावसाळ्यात होतो, कोणाला उन्हाळ्यात होतो, तर कोणाला हिवाळ्यात होतो. जसं की आपल्याला माहितीच आहे, आता सुरू आहे पावसाळा. तर पावसाळ्यामध्ये खूप जणांच्या डोक्यामध्ये कोंड्याचा हा त्रास खूप होतो. कोंडा, dandruff, ज्याला आपण dandruff म्हणतो, त्याचा त्रास खूप जणांना होतो. आणि तो dandruff जास्त डोक्यात झालं की खूप जास्त असे केस ड्राय होऊन जातात, केस तुटायला लागतात आणि चेहऱ्यावर जरी ते dandruff पडलं तर स्किनचे प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला होतात. त्याच्यामध्ये पिंपल्स, बारीक बारीक पुटकड्या अशा चेहऱ्यावर येतात आणि कोणाकोणाचं तर डोकंसुद्धा दुखतं. तर हा dandruffचा त्रास आपला दूर व्हावा यासाठी मी तुम्हाला खूप छान आणि मस्त टिप्स घेऊन आली आहे. त्यासाठी तुम्हाला काही जास्त करण्याची गरज नाही ना. आणि माझे असेच व्हिडिओ असतात की त्याच्यामध्ये जास्त तुम्हाला त्रास होत नाही त्या गोष्टी करण्यासाठी आणि खूप इझी असतात. इझिली म्हणजे कोणीसुद्धा करू शकते. माझे मागचे तुम्ही केसांचे व्हिडिओ बघसाल तर खूप छान फक्त हेअर ऑइल करून आपण केस कसे ग्रो करू शकतो त्याच्याबद्दल मी सांगितलेलं आहे, पण त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. पण आजचा आपला विषय आहे की dandruff केसांचं खूप इझी आणि खूप सोप्या पद्धतीने कसं काढून टाकायचं, dandruffचा हा प्रश्न एकदम सोपी पद्धतीने कसा सोडवायचा. त्यातला कोंडा जाण्यासाठी आपण खूप साऱ्या दिया रेमेडीज करत असतो, खूप सारे छान छान मस्त शॅम्पूसुद्धा यूज करतो आणि ते एवढ्या साऱ्या यूज केल्यानंतर बी त्याचा आपल्याला जसा म्हटला तसा कधीकधी फायदा होत नाही आणि ते थोडे एक्सपेन्सिव्ह असतात, थोडासा हेडॅक असतो. कारण कारण दिया रेमेडीजमध्ये सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायला लागतात. ऑइल तयार करावं लागतं, सिरम तयार करावं लागतं, ते हप्त्यातून दोन हप्त्यातून तीन हप्त्यातून लावावं लागतं, म्हणजे खूप साऱ्या डोक्याला असा त्रास असतो. तर पण आपण dandruffसाठी जे शॅम्पूसुद्धा यूज करतो त्यांनी कधी कधी थोडासा फरक आपल्याला पडतो, नंतर ते केस ड्रायनेससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. dandruffचे जे आपण शॅम्पू वगैरे यूज करतो ते वापरल्यानंतर आपल्या केसांना डा ड्रायनेससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतो, कोणाकोणाचे तर केससुद्धा गळतात. तर त्या या सर्व गोष्टी जर तुम्हाला अवॉइड करायच्या असेल तर तुम्ही म्हणत असाल की आपण दिया रेमेडी करायची नाही आहे, आपल्याला शॅम्पू यूज करायचं नाही आहे, तर कोंड्यासाठी तुम्ही असा काय उपाय आणलेला आहे तो लवकर पटकन सांगा. तर चला, मी आता तुमचा जास्त टाईम घेणार नाही आहे आणि पटकन तुम्हाला सांगणार आहे की कोंड्यासाठी, डोक्यातल्या dandruffसाठी सगळ्यात सोपी आणि सरळ उपाय जो कोणीसुद्धा करू शकतो तो म्हणजे काय. तर गाईज, तुम्हाला फक्त हेअर ऑइल चेंज करायचं आहे आणि ते हेअर ऑइल कसं यूज करायचं आहे, फक्त ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही समजून घेतल्या तर तुमच्या डोक्यातला कसा पण dandruff असो, किती पण असो, कोणत्याही प्रकारचा असो, इझिली एका फर्स्ट वॉशमध्ये तो पूर्णतः बरा होऊन जाईल किंवा तो संपून जाईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यामध्ये तुम्हाला कोकोनट ऑइल बिलकुल तुम्ही यूज करायचं नाही आहे. जर तुमच्या केसामध्ये dandruff असेल तर आणि dandruff रिमूव्ह तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सरसोचं ऑइल यूज करायचं आहे. सरसोचं ऑइल आता कसं यूज करायचं आहे, जर तुमच्या केसामध्ये जास्त प्रमाणात dandruff असेल तर पावसाळ्यामध्ये सरसोचं ऑइल तुम्हाला यूज करायचं आहे. आणि ते कशा पद्धतीने करायचं आहे, सरसोचं ऑइल थोडंसं आपल्याला घ्यायचं आहे, जेवढं आपल्या केसांना लागते, केसांचं वॉल्यूम केसांचं जेवढं असेल तेवढं, जेवढं लागेल तेवढं आपल्याला ऑइल घ्यायचं आहे. ते थोडंसं मस्त असं गुणगुणं करायचं आहे, गरम नाही करायचं आहे आपल्याला, कारण की ऑलरेडी ते गरम असते, पण आपल्याला तरी गुणगुणं करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. आणि छान मस्त असं मोडी मोडीनं ते ऑइल आपल्या केसांना लावून घ्यायचं आहे आणि चार तीन ते चार तास ते आपल्याला केसांना ठेवायचं आहे. पण ते ऑइल लावण्याच्या आधी आणखी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करावी लागेल, ती म्हणजे केसांना स्टीम देण्याची. जर तुमच्या घरी स्टीमर वगैरे असेल, हेअर स्टीमर असेल तर खूप चांगलं, नसेल तर तुम्ही टॉवेल गरम पाण्यात टाकून त्याचं छान मस्त केसांना स्टीम देऊ शकता. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने केसांना स्टीम द्यायचं, केस ग्रो करण्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तो डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक तुम्हाला देईल, तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे स्टीम केलेलं आहे. आणि स्टीम केल्यानंतर पाच ते सहा मिनिटाचा स्टीम केल्यानंतर आपल्याला हे हेअर ऑइल छान लावून घ्यायचं आहे. तीन ते चार तास केसांना ठेवायचा आहे. नंतर छान जो पण तुम्ही शॅम्पू यूज करता छान स्वच्छ केस धुवून घ्यायचे आहेत. थोडंसं तुम्हाला सुरुवातीला ते ऑइल थोडं चिपचिप असतं, पण छान शॅम्पू केल्यानंतर तुमचे केस क्लीन होऊन जातील आणि तुमच्या केसांना त्या ऑइलमुळे एक आतून असं छान मस्त नरिशमेंट मिळेल आणि तुमचं जे dandruff आहे एक म्हणतात ना उबदारपणा मिळाल्यानंतर जो कोरडी जागा असते, एक उबदारपणा मिळाल्यानंतर जी कोरडी जागा असते किंवा जे dandruff असते ते इझिली रिमूव्ह होऊन जातं आणि फर्स्ट वॉशमध्येच तुमच्या केसातलं dandruff जाईल. आणि असं तुम्ही हप्त्यातून एक किंवा दोन वेळा जरी केलं तर तुमचा डॅन्ड्रफचा जो ही पावसाळ्यामध्ये जी प्रॉब्लेम आहे तुमची डॅन्ड्रफची दूर होऊन जाईल. पण हे ऑइल तुम्हाला उन्हाळ्यात यूज करायचं नाही आहे. उन्हाळ्यात जर तुम्हाला यूज करायचं असेल तर त्याचा मी परत एक वेगळा व्हिडिओ बनवीन आणि तो कशा पद्धतीने यूज करायचा ते सुद्धा त्याच्यामध्ये मी सांगेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने फक्त ऑइल यूज करून, सरसोचं ऑइल यूज करून तुम्ही केसातला dandruff, केसातला हा कोंडा तुम्ही बरा करू शकता आणि या कोंड्यापासून होणारे तुमचे खूप सारे बरेचसे त्राससुद्धा इझिली कमी होऊन जातील. याच्यामध्ये मी तुम्हाला काही दिया रेमेडी सांगितलेली नाही आहे, कोणत्या प्रकारचा शॅम्पू सांगितलेलं नाही आहे, फक्त एक ऑइल सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने लावायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. फक्त ते जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचा हा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम इझिली दूर होऊन जाईल. तर जर तुमच्या केसामध्ये dandruff असेल तर तुम्ही हा नक्की नक्की हा उपाय ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की फर्स्ट वॉशमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळालं की नाही.
आणि हा जर व्हिडिओ खरंच तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत त्यांनासुद्धा ज्यांना dandruffचा त्रास असेल त्यांच्यासोबत शेअर करा. आणि हो, आता जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका, कारण अशा प्रकारचे छान छान मस्त युजफुल व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येत असते, मस्त मस्त टिप्ससुद्धा घेऊन येत असते, छान छान एंटरटेनसुद्धा करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you to next one.